सर्वांना विनंती आहे, सर्वांनी दोन्ही हात उंच करून आपण सर्वांनी घोषणा द्यायच्या आहेत. बोला भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे भारतीय जनता पार्टीचा. मालवण नगर परिषदेच्या या सार्वत्रिक निवडणुकीच्या प्रचाराच्या सभेसाठी उपस्थित या जिल्ह्याचे पालकमंत्री व भारतीय जनता पार्टीचे नेते आदरणीय नितेश राणेजी, भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय प्रभाकर सावंतजी, या व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी व या मालवण नगर परिषदेच्या या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष या पदाच्या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार, एक मालवणमधली शिवकन्या आदरणीय शिल्पाताई, सर्व व्यासपीठावरील उपस्थित असणारे या नगर परिषदेसाठी भारतीय जनता पार्टीचे सर्व उमेदवार, माझ्या समोर उपस्थित सर्व मालवणमधील नागरिक बंधू भगिनी आणि मोठ्या संख्येने उपस्थित असणारे सर्व पत्रकार, खरं तर या सभेला शिल्पाताईंनी अतिशय वेगळ्या दिशेला घेऊन गेलं. मला कल्पना नव्हती, परंतु त्यांनी त्यांच्या मनातील असणारी व्यथा, एक माता एक भगिनी अशा व्यथा मांडते, हे खरं तर तुम्हा आम्हा सर्वांसाठी अत्यंत खेदजनक आहे.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी पंतप्रधान म्हणून त्यांनी ज्या वेळेला शपथ घेतली तो दिवस तुम्ही आम्ही सर्वजण आठवा. ते त्या संसदेला नतमस्तक झाले आणि ते नतमस्तक होऊन त्यांनी त्या पायरीवरती डोकं ठेवलं आणि ते असं म्हणाले, मी देशाचा पंतप्रधान जरी झालो असेल तरीसुद्धा मी या देशामध्ये प्रधान सेवक म्हणून या देशातील नागरिकांसाठी काम करेन. ही विनम्रता एका उच्च पदावरती ज्या वेळेला माणूस जातो तेव्हा ठेवणं हे सोपं नसतं. हे सर्वच्या सर्व ज्या मुशीतून तयार झालेला तो कार्यकर्ता असतो, ज्या विचारसरणीतून तयार झालेला जो कार्यकर्ता असतो, त्याच्यामध्येच ही विनम्रता येत असते. त्यामुळे एक गोष्ट लक्षात काय घेतली पाहिजे की भारतीय जनता पार्टी संपूर्ण देशभरामध्ये राजकारणामध्ये का आली, तर याचं कारण काय, तर त्या शेवटच्या व्यक्तीला न्याय मिळाला पाहिजे. मानवता आणि एकात्म विचार हा विषय सामान्य जनतेला, सरकार कोणाचंही असलं तरी सुद्धा त्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत सरकार, सरकारच्या योजना पोचल्या पाहिजेत आणि त्यासाठी तुम्हाला आम्हाला सर्वांना काम करायचं आहे. या विचाराने त्यावेळच्या काळापासून आजपर्यंत असंख्य कार्यकर्ते, असंख्य स्वयंसेवक त्याग आणि समर्पण या भावनेतून पेटून उठून काम करत राहिले. आणि आज तुम्ही आणि आम्ही सर्वजण पाहतोय, आज देशातच नाही तर जगामध्ये एक वैश्विक नेतृत्व नरेंद्र मोदीजींच्या रूपाने तयार झालं, हे तुम्ही आम्ही सर्वजण पाहतोय.
गेली अनेक वर्ष तुम्हाला आम्हाला सर्वांना एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की प्रत्येक गोष्ट भारतीय जनता पार्टीने गेल्या काही वर्षांमध्ये राजकीय अजेंडा, जाहीरनामे या सर्व गोष्टींचा आतापर्यंतच्या सर्व निवडणुकांमध्ये अकरा जाहीरनामे काढले. या अकरा जाहीरनामे मी प्रदेश अध्यक्ष झाल्यानंतर मी हे सर्व चाळले की ते अकरा जाहीरनामे काय आहेत. या अकरा जाहीरनाम्यामध्ये तेव्हापासून आजपर्यंत अटलजींचं असणारं अल्पावधीतलं असणारं सरकार असेल आणि नरेंद्र मोदीजींचं दोन हजार चौदाच्या नंतर हे अकरा वर्ष हे सरकार असेल, हे सरकार त्या जाहीरनाम्यामधील प्रत्येक गोष्ट ही पूर्णत्वाच्या दिशेने कशी जाईल. ज्या वेळेला भारतीय जनता पार्टी स्थापन झाली त्यावेळेला कधीही कोणी विचार केला नसेल इस देश में, या देशामध्ये काश्मीर सारखं ते राज्य की त्या राज्यामध्ये दोन निशान होते, या देशामध्ये एकच तिरंगा असला पाहिजे, एकच ध्वज असला पाहिजे. या भावनेतून पेटून उठून भारतीय जनता पार्टीचा छोटा कार्यकर्ता त्यांनी हा मनामध्ये संकल्प केला. हे तीनशे सत्तर कलम, हे तीनशे सत्तर कलम आणि त्या मागे असणारी जी भूमिका आहे ही आम्हाला बदलली पाहिजे. हा देश अखंड असला पाहिजे. राष्ट्रीयत्वाच्या धाग्याने हा देश गुंफला गेला पाहिजे. ही भावना ही भावना ठेवून भारतीय जनता पार्टी पक्षाने सातत्याने काम केलं. हे अकरा जाहीरनामे, या जाहीरनाम्यामध्ये तेव्हापासून आजपर्यंत प्रत्येक निवडणुकीमध्ये याच सर्व गोष्टीचा उल्लेख, परंतु ज्या वेळेला सत्तेत आलो ते पूर्ण करण्यासाठी नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात कशा पद्धतीने पूर्ण झाले या संपूर्ण देशाने नाही तर संपूर्ण जगाने पाहिलं, हे आपण सर्वजण जाणता.
पाचशे वर्षाचा पासून स्वप्न बघणारे तुम्ही आम्ही सर्वजण, अयोध्यात राम मंदिर झालं पाहिजे, भव्य असं श्रीरामाचं मंदिर झालं पाहिजे. आज ते पूर्ण झालंय. आज त्यावरती भगवी पताका लहराते शिल्पाताई, त्याचा आनंद आपल्याला वाटला पाहिजे. खंत असून तेव्हा चालणार नाही, हे लक्षात घेतलं पाहिजे. त्या जाहीरनाम्यामध्येच या सर्व गोष्टी होत्या. महिलांना सक्षम केलं गेलं पाहिजे या संदर्भामध्ये सुद्धा त्या जाहीरनाम्यांमध्ये लिहिलं गेलं आहे आणि त्या दिशेने पावलं आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी उचलली. एक संवेदनशील पंतप्रधान काय असू शकतो? प्रत्येक माता भगिनी यांच्यासाठी जे जे आवश्यक आहे, ग्रामीण भागामधील असणारी चुलीवरती काम करणारी एखादी महिला असेल, त्या धुराच्या त्रासाने तिला काय त्रास होतो, हा सामान्य माणूस एक प्रचारक म्हणून पूर्ण देशभर त्यांनी प्रवास केला. त्यामुळे देशामधील असणाऱ्या प्रत्येकाला काय अडचणी असू शकतात याचा पूर्ण अभ्यास त्यांच्याकडे होता. आणि म्हणून प्रत्येक माता भगिनीच्या जीवनामध्ये जो अंधकार आहे तो दूर करण्यासाठी जे जे करता येऊ शकतं, प्रत्येक माता भगिनीला वेगवेगळ्या पद्धतीने स्त्री भ्रूण हत्या असेल किंवा त्या गरोदर असताना तिला जी ताकद दिली गेली पाहिजे, या सगळ्या गोष्टी योजनांच्या माध्यमातून सरकार म्हणून नरेंद्र मोदीजींच्या केंद्रातल्या सरकारने आणि राज्यामध्ये देवेंद्रजींच्या सरकारने या दिल्या आहेत. तुम्हाला आम्हाला सर्वांना एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की देशभरामधील असणाऱ्या सगळ्या प्रत्येक राज्यामध्ये सबका साथ सबका विकास या माध्यमातून कुठेही राजकारण केलं नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आशीर्वादाने दोन हजार चौदाला ते पंतप्रधान म्हणून विराजमान झाले तेव्हापासून आजपर्यंत जाती धर्म या सगळ्या व्यवस्था दूर सारून प्रत्येक या देशातील असणाऱ्या एकशे चाळीस कोटी जनतेला आपण न्यायाच्या भूमिकेतून कसा आधार देऊ शकतो, सरकार मायबाप म्हणून सरकार मायबाप म्हणून आपल्याला काय या देशातील नागरिकांना देता येतं ते देण्याचं काम देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी करतायत. अन्न सुरक्षा योजना असेल, त्या देशातील कोणी गरीब हा उपाशी झोपू नये यासाठी अन्न सुरक्षा योजनेच्या माध्यमातून ऐंशी कोटी ऐंशी कोटी पेक्षा जास्त लोकांना मोफत धान्य. कोरोनाचा काळ तुम्ही आम्ही सर्वांनी आठवा, या कोरोनाच्या काळामध्ये मोफत लस देऊन तुम्हा आम्हा सर्वांचे प्राण वाचवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात झालं. हे विसरता कामा नये. मानवी स्वभाव आहे, विसरण्याची सवय माणसाला आहे. काल झालेलं आज विसरून जातोय, पण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, या ग्रामीण भाग असेल किंवा हा sindhudurg असेल, दोन हजार चौदाच्या अगोदर सहा सहा तास लोड शेडिंग हे तुम्ही आम्ही सर्वांनी पाहिलंय. देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये पूर्ण महाराष्ट्र लोड शेडिंग मुक्त झाला, हे तुम्ही आम्ही कधी विसरता कामा नये. एक द्रष्टा नेता कसा असू शकतो हे लक्षात घ्या. तुम्हाला आम्हाला सर्वांना एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की विजेचे वाढणारे दर या सगळ्या गोष्टींवरती पूर्ण देशभरात नाही तर जगामध्ये या सगळ्या गोष्टीचा विचार कोणी केला तर आपल्याला उत्पादन करणारी वीज, या विजेवरती लागणारा खर्च, या सगळ्या गोष्टीपेक्षा जर आम्हाला अपारंपरिक ऊर्जा निर्माण करता आली तर येणाऱ्या काळामध्ये शाश्वत शाश्वत अशा विजेमुळे या विजेच्या दरामध्ये आम्हाला घट करता येऊ शकते.
आणि या अपारंपरिक ऊर्जेचं सर्वात मोठं काम महाराष्ट्रामध्ये देवेंद्रजींच्या नेतृत्वात सुरू झालं आणि तेव्हापासून आजपर्यंत तुम्ही पाहताय, शेतकरी असेल किंवा तुम्हा आम्हा सर्वांना येणाऱ्या काळामध्ये विजेच्या दरामध्ये पहिल्यांदा घट स्वातंत्र्याच्या नंतर पहिल्यांदा झाली. हे कुणामुळे? तर हे नेतृत्व आहे. नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये एनडीएचं सरकार केंद्रामधलं असेल किंवा राज्यामधलं असणारं देवेंद्रजींच्या नेतृत्वातलं सरकार असेल, जे महायुतीचं आहे, सातत्याने प्रयत्न करताय की महाराष्ट्र प्रत्येक क्षेत्रामध्ये अव्वल झाला पाहिजे. आणि मग त्यासाठी काय करता येऊ शकतं? या स्थानिक स्वराज्य संस्था ज्या आहेत, या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका फार महत्वाची भूमिका करतात. एक विचाराचं असणारं सरकार असणं अत्यंत गरजेचं आहे. केंद्रात नरेंद्र मोदींच्या नेतृत्वातलं एनडीएचं सरकार आहे. इन्फ्रास्ट्रक्चरला लाखो करोडो रुपये हे केंद्राचं सरकार देत आहे. राज्यात आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वातलं महायुतीचं सरकार आहे. त्यामुळे या सर्व स्थानिक स्वराज्य संस्था ज्या आहेत, या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये तुम्हाला आम्हाला सर्वांना पारदर्शकता आणली पाहिजे. आणि या पारदर्शकता जर आणायची असेल तर चांगल्या विचारसरणीचं असणारं भारतीय जनता पार्टीचं सरकार आणणं हे फार गरजेचं आहे. या सर्व विषयाला तुम्ही आम्ही सर्वांनी गांभीर्याने घेतलं पाहिजे. सातशे वीस किलोमीटरचा हा असणारा समुद्र किनारा आहे, हा महाराष्ट्राला लाभला आहे. या सातशे वीस किलोमीटरच्या समुद्र किनाऱ्यावरती हे मालवण सारखं एक चांगलं शहर वसलं आहे की ज्या शहराबद्दल आदरणीय दादा राणे साहेब, आदरणीय नितेशजी असतील, त्या व्यासपीठावरील असणारे प्रत्येक जण, प्रत्येकाला अभिमान आहे, प्रत्येक कोकणवासियाला याचा अभिमान आहे. हे शहर आणि या शहरामधल्या असणाऱ्या नागरी सुविधा या जर तुम्हाला आम्हाला सर्वांना जर पूर्ण करायच्या असतील तर एक विचाराचं सरकार असणं हे अत्यंत गरजेचं आहे. सशक्त भारत बनवण्याची जे स्वप्न आहे, हे स्वप्न जर साकार करायचं असेल तर सशक्त भाजपा ही काळाची गरज आहे. नरेंद्र मोदीजी नेहमी सांगतात की तुम्हाला आम्हाला सर्वांना या देशातील असणाऱ्या प्रत्येकाला हा देश महासत्तेकडे जर घेऊन जायचा असेल तर तुम्हाला आम्हाला सर्वांना प्रत्येकाने एक पाऊल पुढे टाकलं पाहिजे. या सार्वत्रिक निवडणुका ज्या आहेत या निवडणुकीमध्ये विचार करून मतदान करणं, योग्य व्यक्तीला मतदान करणं, योग्य विचारसरणीला मतदान करणं हे फार गरजेचं आहे. तुम्ही आम्ही सर्वांनी पाहिलं असेल, वर्षानुवर्ष मुंबई असेल, या मुंबईला अनेक वर्ष अनेक मंडळी मुंबईमधील असणाऱ्या वाहतुकीच्या कोंडीची चर्चा करायचे, त्या भागामध्ये कोस्टल रोड झाला पाहिजे याची चर्चा करायचे. एक विचाराचं सरकार आलं, देवेंद्रजींच्या आणि नरेंद्र मोदींच्या नेतृत्वातलं सरकार, सर्व परवानग्या या कोस्टल रोडच्या सर्व परवानग्या या एका हप्त्यामध्ये देऊन या कोस्टल रोडचं काम तुम्ही आम्ही सर्वजण पाहता पूर्णत्वाच्या दिशेने जायला सुरुवात झाली. सोपं नाहीये. इतर पक्ष, त्या पक्षातील असणारी धोरणं, त्या धोरणांना पॅरालिसिस, ही सर्व धोरणं जेव्हा करायची असतात त्यावेळेला हे नेते ते पूर्ण करण्याच्या प्रक्रियेमध्ये फार मोठी आडकाठी आणत असतात. परंतु जनतेचा विचार, सामान्य जनतेला काय हवंय हे नरेंद्र मोदीजी हे अचूक ओळखतात. दोन हजार चौदाला पंतप्रधान झाल्या झाल्याच वल्लभभाई पटेलांनी त्यावेळच्या काळात असं म्हटलं होतं की या देशाच्या असणाऱ्या सीमा या असुरक्षित आहेत. असुरक्षित सीमा त्यांनी म्हटलं, पण दोन हजार चौदा ओलांडलं लागलं. दोन हजार चौदा पर्यंत या सगळ्या गोष्टी उघड्या डोळ्याने हे काँग्रेसवासी पाहत होते. पंतप्रधान झाल्या झाल्या नरेंद्र मोदीजींनी या सर्व विषयामध्ये खऱ्या अर्थाने कामाला सुरुवात केली. देश सुरक्षित माणसांच्या हातात गेला पाहिजे आणि तो नरेंद्र मोदीजींच्या हातात आहे. केंद्रात एनडीएचं सरकार आहे, राज्यातही महाराष्ट्र देवेंद्रजी सारखं द्रष्टा नेतृत्व, ज्यांना कळत आहे, विकास कळतो आहे, पुढच्या पिढीला काय आवश्यक आहे ते कळत आहे, टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून महाराष्ट्राला पुढे न्यायचं आहे हे कळत आहे. अशा प्रत्येक गोष्टी ज्या विचारधारेला कळत आहे. मालवणवासियांनो, मी विनंती करायला हे चालू आहे, हे कोकणचा सुपुत्र म्हणून, अपघाताने या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मला काही दिवस काम करण्याची संधी मिळाली आणि हे काम करत असताना ट्रिलियन इकॉनॉमी पर्यंत हे सगळं गेलं पाहिजे. राणे साहेब नेहमी सांगण्याचा प्रयत्न करतात, जीडीपी वाढला पाहिजे. जीडीपी वाढवायचा असेल तर काय करावं लागेल? पर्यटनासाठी काय करावं? उद्योगधंदे आणण्यासाठी काय करावं? महिलांना सक्षम करण्यासाठी काय करावं? या सर्व गोष्टीचा विचार होण्याच्या दृष्टिकोनातून पालकमंत्री असताना देवेंद्रजी असतील, या सर्व प्रमुखांशी चर्चा केली. टाटा कन्सल्टंट या सर्वांशी चर्चा करून या sindhudurgaमधील असणाऱ्या प्रत्येक शहराला आणि इथल्या असणाऱ्या प्रत्येक तालुक्याला कशा पद्धतीने इथल्या असणाऱ्या तरुणाला रोजगाराची संधी कशी मिळावी या सर्व गोष्टीचा विचार हा देवेंद्रजी करतायत. देवेंद्रजींच्या नेतृत्वात महाराष्ट्र, महाराष्ट्रामधला असणारा ते गडचिरोली असेल किंवा इथला असणारा sindhudurg जिल्हा असेल, या प्रत्येक जिल्ह्याला आधार द्यायचा असेल तिथला असणारा प्रत्येक तरुण आणि त्या तरुणांना रोजगाराच्या अनेक संधी जर उपलब्ध करून द्यायच्या असतील तर येणाऱ्या काळामध्ये दोन हजार एकोणतीस पर्यंत एक चांगलं वातावरण संपूर्ण महाराष्ट्रात आहे. त्यामुळे एक विचाराचं असणारं सरकार.